आम्ही जगायचे की मरायचे हा प्रश्न शेतकरी उमेश भोयर. बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे कपाशी पिकाचे नुकसान. वर्धा जिल्ह्यातील रोठा व नाग नागठाणा शिवारातील उमेश सुनील भोयर यांच्या शेतातील पाच एकर शेतात कपाशी पिकावर रोटावेटर चालवण्यात आले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून उमेश भोयर यांच्या शेतात बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला तेव्हा शेतकऱ्यांनी अनेक कीटकनाशकाची फवारणी केली. अनेक रुपये खर्च करून सुद्धा बोंडअळीवर नियंत्रण मिळवता येत नसल्यामुळे अखेर शेतकऱ्याने आपल्या उभ्या पिकात रोटावेटर चालवले आहे. त्यावेळेस आमचे प्रतिनिधी यांनी शेतावर जाऊन बातचीत केली तेव्हा शेतकऱ्याने सांगितले की यावर्षी कपाशी सोयाबीनला योग्य भाव मिळत नाही, त्यामुळे अगोदरच आम्ही हवालदिल झालो आहे आणि त्यातही आता आसमानी सुलतानी संकट आमच्यावर आले तरी आम्ही जगायचे की मरायचे हा प्रश्न आमच्यावर निर्माण झालाय. तरी यावर प्रशासनाने व सरकारने गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी अशी मागणी सर्वच शेतकरी करीत आहे. Bureau reporter Amol Thakare, Navswarajya news प्रतिनिधी.
गडे माझं शेत अ, नागठाणा शिवार, अ, पडेगाव रीट शिवार तिथे असून मी माझ्या ना म्हणजे वावरात तीन एकर पराठी लावली होती, पण ते मी काढून टाकली. ते पुष्पा नावाची कंपनी आहे, ते व्हेरायटी लावली होती आणि त्याच्यानुसार मी एकही बी याचा येचला नाही, फक्त ते थोडंसं ते बोंडबाण सीतादेवीचा याचा येचला बस. आणि बंदी मी पराठी काढून टाकली.
त्याच्यात
मी अल्पभूधारक शेतकरी आहे, पाचच एकर शेती आहे माझ्याकडे.
पुष्पा दप्तरी पुष्पा होते त्यांना.
पु पुष्पा दप्तरीची होते, पण ते व्हेरायटी खतम निघाली, त्याच्या कारणानं बोंडअळी आली खूप त्याच्यात. त्याच्यानुसार मी पराठी काढून टाकली, ढोरं चारले आणि आता आर्थिक मदत द्यावी अशी माझी विनंती आहे.
अ, तुमची किती एकर शेती आहे?
माझी पाच एकर शेती आहे. पाच एकरातून जे व्हेरायटी आहे पुष्पा, तिच्यावर बोंड गेली आहे.
अ, तुम्ही कापूस वेचला का?
नाही, एकही वेचा नाही उठला, फुटलंच नाही अजून.
अ, आता तुम्हाला जगण्याचं दुसरं साधन?
तेव्हाच दुसरं साधन आता का पेरावं हे नाही समजू राहिलं.
तर आता तुम्ही सरकारकडे कोणती मागणी कराल?
आता सरकार आम्हाला का देईल हे आता माहीत नाही.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आता हेक्टरी काही ना काही द्या बुवा. उमेश सुनील भोयर रोठा यांच्या हे बोंड गेली आहे. अडीच एकरचा प्लाट माझावाला पुरा खराब झाला आहे, एकही वेचा नाही वेचला. तरी पण सरकारनं याच्या थोडीशी मदत करावी. तरी पण हे पुरं बोंड एवढे आहे माझ्या शेतात, पण एकही बोंड फुटलं नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.